Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. उपवासाच्या साबुदाण्याची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर साबुदाणा भिजवण भिजवायचं लक्षात राहिलं नसेल किंवा वेळेवर झटपट काय कर बनवायचं, उपवास आहे, तर ही एकदम साधी सोपी रेसिपी आज तुमच्यासाठी, कारण अगदी वीस मिनिटात तयार होणार आहे कुरकुरीत साबुदाणा भजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, त्यासाठी कमी तिखट फिक्या मिरच्या आहेत हिरव्या ते घेतल्या आहेत. तर तिखट कमी टाकणार आहे, त्याच्याऐवजी आपण इथे काळे मिरे वापरणार आहे मी. तर आठ ते दहा काळे मिरे आणि साबुदाणा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा. बघू शकता, जर साबुदाणा बारीक होत नाही तर थोडासा हलकासा भाजून घ्यायचा, म्हणजे तो गरम झाल्यावर लगेच मिक्सरमधून बारीक होईल. आणि एक एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून सोलून त्याचे काप करून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले, ते टाकलेले आहेत. आणि इथे एक मिरची टाकलेली आहे हिरवी. तर आता याची छान अशी थोडं अर्धी वाटी पाणी टाकून एक पेस्ट तयार करून घ्यायची आणि त्यामध्येच चवीनुसार मी इथं अर्धा चमच मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून घ्यायचं आणि पुन्हा एक वेळा मिक्सरमधून असं फिरवून घ्यायचं किंवा चम्मचने मिक्स करून घ्यायचं. अगदी ऐन वेळेवर काय बनवायचा हा प्रश्न येतो, कारण साबुदाणा नाही भिजवला असेल आणि मग वेळेवर काय बनवायचं, तर झटपट वीस मिनिटात ही रेसिपी तयार होते. दहा एक मिनिट हे फक्त भिजवाय म्हणजे पेस्ट काढून ठेवल्यानंतर झाकण ठेवून दहा एक मिनिट साईडला ठेवून द्यायचं, म्हणजे साबुदाणा आहे तो छान असा पाण्यामध्ये थोडासा फुलून येतो. आणि ही पेस्ट आहे ही पाणी अजिबात याचं आता पाणी नाही टाकायचं, कारण पाणी अजिबात ॲड करायचं नाही. आणि बघू शकता छान हलकासा साबुदाणा असा भिजलेला आहे, म्हणजे एकदम जाडसर नाही आहे. तर तेल तापवायला ठेवलं आणि साबुदाण्याच्या या पेस्टमध्ये जर थोडंसंही पाणी शिल्लक झालं तर ते तेलामध्ये टाकल्यानंतर साबुदाणा तुम्हाला माहीत आहे एकदम हे होऊन जाणार, म्हणजे अंगावरती तेल वगैरे उडेल. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, कडकडीत तेल तापून घ्यायचं सुरुवातीला आणि पाहिजे तशा आकाराचे तुम्ही वडेही बनवू शकता किंवा असे छोटे छोटे भजे तसे तयार करून घ्या. झटपट होणारी रेसिपी आहे, पण चवीला छान लागते, म्हणजे असं बिघडत नाही अजिबात याची चव, कारण छान असे कुरकुरीत चविष्ट होतात. आणि काळी मिरी टाकल्यामुळे याला चव दुप्पट अशी वाढते याची चव. तर मिरची एखाद टाका, मिरचीऐवजी काळी मिरी वापर करा. भज्यांची चव, जे या साबुदाण्याची भज्याची चव खूप छान येते, अप्रतिम चव लागते.
तर कुणाला मिरची, हिरव्या मिरचीने त्रास होत असेल किंवा कुणाला चालत नसेल तर काळी मिरीच टाका. तर अशाच पद्धतीने छान असे कुरकुरीत भजे तळून घ्यायचे. जवळपास तीन ते चार मिनिटे याला छान कुरकुरीत होण्यासाठी म्हणजे तळायला लागतात. आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही अजिबात, कारण हाय फ्लेम ठेवली तर कदाचित ते फुटून अंगावर उडू शकते. तर मीडियम फ्लेमवर छान असे कुरकुरीत होऊ द्या. आणि ही एक टीप आहे, जेव्हाही तुम्ही हे बॅटर म्हणजे मिक्सरमधून बारीक करता तेव्हा फक्त अर्धी वाटी पाणी टाका. त्यानंतर याच्यामध्ये शिल्लक पाणी ॲड करू नका. जर शिल्लक पाणी ॲड केलं आणि ते थोडंसंही बाट बॅटर पातळ झालं, म्हणजे एकदम पातळ नका करू, झालं तर तेलात टाकल्यानंतर ते भजी म्हणा फुटू शकतात आणि ते अंगावर येऊ शकते. तर त्याची दक्षता घ्यायची. आणि ही ही एक छोटीशी आणि महत्त्वाची टीप आहे. तर बघू शकता खूप छान असे मस्त गोल्डन रंग आलेला आहे. तुम्ही हे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर किंवा खोबऱ्याच्या चटणीबरोबर खा, उपवास असेल तर, आणि न तसेच स्नॅक्स म्हणून बनवा आणि ते सॉस वगैरे टोमॅटो केचपबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तर ऐनवेळी काहीच सुचत नाही किंवा काही नसेल, म्हणजे साबुदाणा भिजवलेला नसेल किंवा आपली पूर्वतयारी नसेल उपवासाचं काय बनवायचं, तर हे वेळेवर अगदी वीस मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. तर नक्की बनवून बघा. रेसिपी आवडल्यास Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर काढून घेते आहे. आता फिक्क्याच मिरच्या आहेत, तर मिरच्यासोबतही खूप छान लागतील. तर अशा एकाच दोन मिरच्या करून घ्यायच्या आणि तेही तळून घ्यायच्या. थोडंसं मीठ टाकायचं तळल्यानंतर मिरच्यांवर आणि ते भज्यांबरोबर खा. मस्तपैकी असे चवीला खूप छान असे लागतात हे. आणि मिरच्यांबरोबर तर अप्रतिम, कारण एकदम आपण वडा वगैरे खातो किंवा बाहेरील भजे खातो ते तशीच एक टेस्ट येते म मिरच्यांबरोबर खाल्ले तर. तर चटणीऐवजी मिरच्यांसोबत खा. आणि बघू शकता अगदी कमी तिखट, म्हणजे तिखट अजिबात नाही आहेत मिरच्या. तर तयार झालेले आहेत मस्तपैकी कुरकुरीत साबुदाणा आणि बटाट्याची भजी. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.